भावांनो, मी तुमचा एस जे आज आपल्यासाठी एक भयानक अनुभव घेऊन आलो आहे. ही स्टोरी एका वॉर्ड बॉयची आहे. तो म्हणजे आपला जवळचा विश्वासू मित्र म्हणजे एक अजय आहे. तो हॉस्पिटलमध्ये जॉब करत होता. अजयची ड्युटी दिवसा तर कधी रात्रीमध्ये असायची. अजय भित्रा नव्हता, पण एक रात्री तो अजय आज कामावर निघाला. जाता वेळेस त्याला समजलं की आपल्यासोबत आपला रोज जेवणाचा डब्बा नाही आहे. त्या ते लक्षामध्ये आले. नाईटला ड्युटी होती. पोटामध्ये कावळे ओरडत होते. भुकेला असलेला अजय काय करावं हा विचार करत होता. तो बाहेर हॉस्पिटलच्या बाहेर जाऊन बिर्याणी घेऊन आला. नव्हता माहीत बिर्याणी आप त्याने आणली, पण त्याच्यासोबत ह्या बिर्याणीमुळं काय होऊ शकतं, ही बिर्याणी त्याच्यासोबत काय करल अजयला माहीत नव्हतं. अजय बिर्याणी घेऊन जेवणार तर त्याला तेवढ्यात त्याच्या आईचा कॉल आला. आई बोलली, बाळा जेवण कर आणि झोप. अजयला आज माहीत नव्हतं की आज अमावस्याची रात्र आहे. ही बिर्याणी गरम होती. भावांनो, हॉस्पिटल म्हणल्यावर हॉस्पिटलमध्ये खूप सारे लोक मरत असतात आणि असे अतृप्त आत्मे तिथं वास करत असतात. तो जेवण करणार तेवढ्यात हॉस्पिटलमध्ये लाईट गेली. लाईट जाणं म्हणजे त्याला काही नवीन नव्हतं. लाईट का गेली म्हणून तो हॉस्पिटलमध्ये बघत होता. हॉस्पिटलमध्ये एकटा असलेला अजय लाईट गेली म्हणून थोडासा घाबरत होता आणि अचानक एक वेगळा आवाज त्याच्या कानी पडू लागला. कोणीतरी रडतंय, तरी रडतंय हे ऐकून अजयची भूकच मरून गेली होती. हातपाय थरथर कापत होते आणि त्यामध्ये हॉस्पिटलची लाईट पण नव्हती. अजयचं तर डोकंच बंद पडलं होतं. अजयला समजत नव्हतं नेमकं आज करावं काय. अजय हॉस्पिटलमधील त्याच्या त्या बसण्याच्या ठिकाणी आला होता. त्या ठिकाणी पाहतो तर काय, त्यानं आणलेली सोबत आणलेली बिर्याणी त्या ठिकाणी नव्हती. बिर्याणी टेबलवर बिर्याणी टेबलवर नव्हती तर बिर्याणी गेली कुठे हा तो विचार करत होता, घाबरत होता. बिर्याणी आतमधील एका रूममध्ये एका बेडजवळ खाली पडलेली होती. त्याला समजत नव्हतं ही बिर्याणी इकडे कस काय गेली. एक काळी सावली ती बिर्याणी खात होती. हे पाहून तर अजयच्या हृदयाचे धडकन बंद पडल्यासारखं त्याला वाटत होतं. पायाचा थरकाप उडाला होता आणि काळ काळा अंधार आणि काळ्या अंधारामध्ये ती असलेली सावली आणि येणारा थोडाफार उजेड त्यामध्ये ती सावली त्याला दिसत होती.
हॉस्पिटलमध्ये अजय इकडे तिकडे धावत होता. इकडे तिकडे पळू लागला, घाबरत होता. त्याचा अजयचा थरकाप उडाला होता. त्याचं नाव घेऊन धावत होता. अजयला त्याच्या आईने सांगितलेले एक गोष्ट आठवली. संकटकाळी आपल्या स्वामी स्वामींना अजयनी आठव आठवलं. महाराजांचं एक वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे अजयला आठवलं. अजय जोरजोराने स्वामींचं नाव घेत होता. भिवू नको मी तुझ्या पाठी आहे हे बोलत होता. अजय हॉस्पिटलमधून बाहेर पळाला. पळता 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 हॉस्पिटलच्या बाहेर आला. स्वामींचं नाव घेत होता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मोठमोठ्याने म्हणत होता. अजयला कुठेतरी पाठीमागे त्याला वाटत होतं, आपला कोणीतरी पाठलाग करत हो असं त्याला वाटत होतं. बिचारा एवढा घाबरला होता की काय करावं समजत नव्हता. पण एक देवावर असलेली भक्ती त्याच्या उपयोगी पडत होती. पळता पळता तो गावच्या चौकामध्ये आला होता. चौकामध्ये स्वामी महाराजांचं मंदिर पाहून अजयच्या जीवा जीवामध्ये जीव आला होता. स्वामींची मूर्ती पाहून त्याला असं वाटत होतं, इथं माझी सुटका झाली. ते येणारी काळी सावली पण लांब उभे होती. त्या काळ्या सावलीची हिंमत होत नव्हती मंदिराकडे येण्याची. अजय मंदिराच्या पायरीवर बसला. असं अजयच्या जीवामध्ये जीव आला होता. संकटामध्ये स्वामी महाराजांनी अजयचे प्राण वाचवले होते. कोण म्हणतं भावांनो देव नसतो? मनाने आतून अंतश्रद्धेने जर देवाला हाक मारली तर देवाला आपल्या संकटकालीन काळामध्ये यावंच लागतं. देवाची पुण्याई व देवावर ठेवलेला विश्वास नेहमी आपल्याला उपयोगी पडतो. सकाळ झाली व अजय घरी पोहोचला. घरी गेल्यावर आईला सर्व रात्री झालेली हकीकत त्यांनी सांगितली. आईनं हे ऐकून स्वामी महाराजांच्या खूप खूप आभार मानले. अजयला घेऊन मंदिरामध्ये गेली व अजयनं दुसऱ्या दिवशी ते काम सोडून दिले. भावांनो, ही एक सत्यकथा आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.